नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या दहा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून अनेक मुलामुलींची लग्न आपल्या कार्यातून जमले आहे. आज असेच एक डॉक्टर मुलगी आणि एक बँकेतला क्लास वन अधिकारी मुलगा, त्यांचंही लग्न जमलेलं आहे. आता त्यांचा उद्या साखरपुडा आहे. वैजापूर येथील B A M S M D झालेली डॉक्टर मुलगी, सुंदर समजदार मुलगी, चांगल्या कुटुंबातील मुलगी, तिचं लग्न आणि पैठण तालुक्यातील बँकेतला क्लास वन अधिकारी मुलगा, दोघांचा उद्या साखरपुडा होणार आहे. आता त्यांचा साखरपुडा होताना मला आनंद आहे, पण जे बाकी आहे त्यांचाही असाच लवकरात लवकर साखरपुडा व्हावा, लवकर त्यांचे लग्न जमावे म्हणून मी सातत्यानं प्रयत्नशील असतो. पण या हा प्रयत्न करत असताना तुमचीसुद्धा साथ खूप गरजेची आहे. ज्यावेळेस मी मेळावे ठेवतो, प्रेमाचा चहा म्हणून तुम्हाला आमंत्रित करतो, पण तुम्ही येणं गरजेचं आहे. जे जे येतात, संपर्कात राहतात, आवडलेल्या स्थळांबद्दल सांगतात, त्यांचा निरोप देणं, त्यांचं मध्यस्थी करणं आम्ही करतो ना. पण <clears throat> तुम्ही जर आलेच नाही, तुम्हाला काय आवडतं, कोणतं स्थळ पसंत हे जर तुम्ही सांगितलंच नाही, नुसती नोंदणी केली आणि फोटो बायोडाटे बघत गेले, आज नवीन कोणता, उद्या कोणता, उद्या कोणता, असे दररोज बघत राहणार. आम्ही व्हिडिओ काढणार, तुम्हाला पाठवणार, बायोडाटा टाकणार, सविस्तर माहिती देणार. पण तुम्ही जर त्या पालकाला भेटले नाही, त्यांच्याशी चर्चा केली नाही, तर लग्न जमेल कसं? ॲटोमॅटिक लग्न जमणार नाही. म्हणून सांगतो का भेटा, बोला, चर्चा करा. जे जे पालक भेटतात, बोलतात, दहा पालकांशी कॉन्टॅक्ट केला तर दोन तर आपल्याला आमंत्रित करतील, चहा प्यायला बोलवतील. म्हणून सांगतो, जे स्थळ तुम्हाला कुठंतरी योग्य वाटतं त्यांच्याशी संपर्क करा, लग्न जमेल. आज हे मुलगी doctor B M S M D प्राध्यापक म्हणून नोकरीला, मुलगा बँकेत नोकरीला. आता मुलगा जर म्हणला असं मला बँकेतलीच मुलगी पाहिजे तर शक्य होतं का? मुलगी जर म्हणली असती मला मा मी B M S M D आहे, मला M B B S M डीच पाहिजे. मग आता अशा अटी जर द दोघांनी जर ठेवल्या असत्या तर दोघं एकत्र आले असते का? नाही. कुठंतरी एखादी गोष्ट कॉम्प्रोमाइज करावाच लागते. पालकाला करावं लागते, मुलामुलींना करावं लागते. असं त्यांनी समजून उमजून घेतलं. दोघांचे नातेसंबंध चांगले आहे, मुलगा सुंदर आहे, मुलगी सुंदर आहे आणि समजदार फॅमिली आहे. एकूणाराला फॅमिलीला फॅमिली मॅच झाली. शिक्षणा जरी समजा बँकेत डॉक्टर आहे, पण दोघांचे विचार मॅच झाले आणि त्यांचं लग्न जमलं. आता उद्या त्यांचा साखरपुडा होईल, लवकरच त्यांचं लग्न होईल. पण बाकीच्यांचं काय? तुम्हीसुद्धा असंच कुठेतरी समजून घ्या, एकमेकाला भेटा, विचार जा समजून घ्या एकूणाराचे आणि पुढं जा. जे जे मुलं मुली भेटतील, बोलतील, चर्चा करतील त्यांचे लग्न शंभर टक्के जमणार. आणि जे फक्त बायोडाट्यामध्येच क्युरी काढत बसतील, याची उंची कशी, याचा रक्तगट काय, याची नाडी काय, याचं हे काय, ते काय, असं ज्या ज्या क्युरी तुम्ही काढत बसणार तर मग सगळ्यात परफेक्ट तुम्हाला साच्यातलं काही पुढं भेटणं अवघड आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे का मला वाटतं माझ्या कार्यातून खूप अशी लग्न जमावी आणि तुमचा मला सपोर्ट असावा. मी सदैव तुमच्या का साठी उभा आहे. सकाळी दहा तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत जागी असतो. अक्षरशः डोळ्याच्या जागी राहून माझ्या डोळ्याच्या खाली काळं येऊ लागलं, पण मला झोप येत नाही. का मला एकच वाटतं की माझ्या हातून जास्तीत जास्त लग्न कसं जमेल. मी जर एवढी मेहनत करतो आहे तर तुमचाही सपोर्ट मला हवा आहे. आज प्रेमाचा चहा म्हणून मी आमंत्रित सर्वांना केलं. आले काही पालक आले, चहा पाणी झाला, चर्चा झाली, पण जे घरी आहे त्यांनी यायला पाहिजे. घरबसल्या बायोडाटा येतात, लग्न जमतात का? नाही. मग तुम्हाला जर सपोर्टची गरज आहे तर तुम्ही या ना, आम्ही सदैव हजर आहे ना. बायोडाट्याहून शंभर टक्के सर्वांची सगळी माहिती मिळते का? आर्थिक परिस्थिती कशी, फॅमिली बॅकग्राऊंड कसा, आम्हाला माहीत असतं. तुम्ही आमच्याकडे या किंवा आम्हाला संपर्क करा, आम्ही सांगायला कधीही तयार आहे. जसं मुलीचे वडील नेहमी संपर्कात होते, मुलाचे वडील नेहमी यायचे जायचे, तर दोघांची फॅमिली बॅकग्राऊंड हिस्ट्री आम्हाला माहीत होती. दोघांना आम्ही आम्ही एकमेकाबद्दल सविस्तर माहिती दिली आणि त्यांना ती पटली आणि ते एकमेकाला भेटले. भेटी आणि ती त्यांचे विचार जुळले आणि लग्न जमलं. तसं तुम्ही भेटले तर तुमचंही जमेल. वशिला नाही, काही नाही, लहान गरीब श्रीमंत अधिकारी क्लास वन कोणीही असू द्या, सर्वांसाठी सेवा ही सारखीच आहे. माझ्याकडे काही दुजाभाव नाही.
फक्त तुमचं प्रेम हवं आहे. तुम्ही आले पाहिजे, भेटले पाहिजे आणि संपर्कात राहिले तर तुमचं लग्न शंभर टक्के जमेल. आता यांचा उद्या साखरपुडा होणार आहे. पुढच्या हप्त्यात कुणाचा तरी साखरपुडा असला पाहिजे याची मी वाट बघतोय. तर तुम्ही आठ दिवसात मला भेटा. आठ दिवसात आपण एक तरी लग्न फिक्स निश्चित करू. ज्यांना अर्जंट लग्न करायचं असेल त्यांनी अर्जंट येऊन भेटा.